नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल इन्स्पायर स्टोरीमध्ये. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे म्हणणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची शालेय जीवनातील गोष्ट सांगणार आहे. पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. लोकमान्य टिळक लहान असताना त्यांच्या शाळेतील ही एक प्रसिद्ध गोष्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया. एकदा टिळकांच्या वर्गात मधली सुट्टी झाली. मधल्या सुट्टीत काही मुलांनी भुईमुगाच्या शेंगा खायला आणल्या होत्या. त्यांनी आपल्या मित्रांमध्ये त्या वाटून खाल्ल्या. टिळकांनी एकही शेंग खाल्ली नव्हती. या मुलांनी शेंगा खाताना एक घाणेरडा प्रकार केला. शेंगा काढल्या की त्यांनी टरफले वाटेल तिथे टाकल्या. बऱ्याच मुलांनी शेंगा खाल्ल्यामुळे वर्गभर टरफले पडली. मधली सुट्टी संपल्यावर पुढच्या तासाला गुरुजी वर्गात आले. वर्गात झालेला कचरा पाहून ते संतापले. त्यांनी कोणी शेंगा खाल्ल्या हे विचारले. अशा वेळेस मुलं पाळतात त्या परंपरेनुसार सगळे गप्प राहिले. गुरुजींना हे अपेक्षित होतंच. त्यांनी शिक्षा सुनावली. ठीक आहे, कोणी खाल्ल्या शेंगा हे सांगणार नसाल तर सर्वांनी त्या उचला आणि वर्ग साफ करा, ताबडतोब कामाला लागा. मुले कामाला लागली. टिळक मात्र आपल्या जागेवर बसून राहिले. गुरुजींनी त्यांना ते का सफाई करत नाही याचा जाब विचारला. ते म्हणाले, गुरुजी, मी शेंगा खाल्ल्या नाहीत आणि कचराही केला नाही, त्यामुळे मी टरफले उचलणार नाही. असं होय? मग मी मघाशी विचारले कोणी खाल्ल्या शेंगा, तेव्हा बरं शांत बसलास, सांग कोणी खाल्ल्या शेंगा? टिळक म्हणतात, मला चहाडी करायची नव्हती गुरुजी, त्यामुळे मी शांत राहिलो, पण मी शेंगा खाल्ल्या नाहीत एवढं मात्र सांगतो. गुरुजी म्हणाले, वा रे वा, कोणी खाल्ल्या ते सांगणार नाही, पण मी सर्वांना दिलेली शिक्षाही पाळणार नाही. एक तर कोणी शेंगा खाल्ल्या ते सांग, नाहीतर टरफले उचल, नाहीतर चालता हो वर्गातून. टिळकांनी आपलं दप्तर आवरलं आणि वर्गातून बाहेर निघून गेले. त्यांनी आपल्या मित्राची चहाडीही केली नाही, पण न केलेल्या चुकीची शिक्षाही भोगली नाही.